राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष निवडीवरून आवाडे हाळवणकर पुन्हा संघर्षाची ठिणगी. इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात भाजपचे तीन मंडलाध्यक्ष निवडून येणार आहेत. त्यातील एक मंडलाध्यक्ष निवडीवरून भाजपमधील माजी आमदार प्रकाश आवाडे व सुरेश हाळवणकर यांच्यात संघर्ष होण्याची चिन्हे दिसत आहेत. सध्या दोन मंडलाध्यक्ष पदाच्या नावाबाबत एकमत झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर उर्वरित एका मंडलाध्यक्ष निवडीबाबत आवाडे हाळवणकर गटात एकमत न झाल्यामुळे गुंता वाढला आहे. मूळ भाजप व बाहेरून आलेले संघर्ष यांच्यात सुरू आहे. दोन माजी नगरसेवकांची याची चुरस सुरू असून यामध्ये कोणाला मंडलाध्यक्षपदाची संधी मिळणार याकडे भाजप वर्तुळाचे लक्ष लागले आहे. 22 एप्रिल रोजी या निवडी जाहीर होण्याची शक्यता आहे. यापूर्वी इचलकरंजी शहराध्यक्ष असे एकच पद भाजपमध्ये होते. नवीन धोरणानुसार आता इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात तीन मंडलाध्यक्ष असणार आहेत. यामध्ये इचलकरंजी पूर्व, इचलकरंजी पश्चिम व इचलकरंजी ग्रामीण असे तीन मंडलाध्यक्ष निवडले जाणार आहेत. यातील दोन पदे आवाडे तर एक पद हाळवणकर गटाला देण्याची पक्षीय पातळीवर समझोता झाला आहे असे सांगण्यात आले. यानुसार ग्रामीण व पश्चिम विभागाच्या मंडलाध्यक्षपदासाठीच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आहे. मात्र ऐनवेळी ग्रामीणच्या अध्यक्षपदाचे नाव बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत पक्षांतर्गत मोठ्या घडामोडी सुरू असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान इचलकरंजी पूर्व विभागासाठी मंडलाध्यक्षपदासाठी आवाडे गटाच्या एका ज्येष्ठ माजी नगरसेवकाचे नाव निश्चित होते. पक्षीय धोरणामुळे वयाची अडचण निर्माण झाल्यामुळे त्याचे नाव मागे पडले. या जागी नवीन नाव सुचवण्यात आले आहे. त्याला हाळवणकर गटाकडून आक्षेप घेण्यात आल्याचे समजते. त्यामुळे हाळवणकर गटाकडून शहापुरातील एका युवा माजी नगरसेवकाचे नाव चर्चेत पुढे आले आहे. त्यामुळे पदासाठी दोन माजी नगरसेवकामध्ये रस्सीखेच सुरू आहे. यातील कोण बाजी मारणार याकडे भाजपच्या वर्तुळात विशेष लक्ष असणार आहे.